फुलंब्री शहराचे हजरत सय्यद जमालशाह वली रह उरूस उत्सव आणि नियोजन समितीची कार्यकारिणी घोषित करण्यात आली असून उरूस उत्सव समितीच्या अध्यक्षपदी अजय गंगावणे तर उरूस नियोजन समितीच्या अध्यक्षपदी जमीर पठाण यांची निवड करण्यात आली आहे. फुलंब्री शहराचे सर्वधर्म समभावचे प्रतीक आणि ग्रामदैवत हजरत सय्यद जमालशाह वली रहू दरगाह शरीफचे उरूस शरीफ एकोणतीस फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येणार असून संदल शरीफ आणि मेहफिल ए समा कार्यक्रम अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. उरूस निमित्त एक आणि दोन मार्च रोजी रात्री दोन दिवस कव्वालीचा जंगी मुकाबला असणार आहे. तसेच उरूस शरीफच्या दिवशी आतिषबाजीचा कार्यक्रम असणार आहे. संपूर्ण उरूस हा सीसीटीव्हीच्या निगराणीत विभिन्न कार्यक्रमासह मोठ्या उत्साहाने चार दिवस साजरा करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. उरूस शरीफच्या निमित्ताने हजरत सय्यद जमालशाह वली दरगाह शरीफच्या प्रांगणामध्ये आज बैठकीचं आयोजन करून उरूस उत्सव समिती आणि उरूस नियोजन समितीची निवड करण्यात आली आहे. बैठकीत दरगाह शरीफ परिसराचे सुशोभीकरण करण्याकरिता दरगाह भोवती सिमेंट कॉन्क्रीटचे कंपाऊंड आणि चारही बाजूने भव्य मिनार उभारण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेण्यात आलाय. हे कार्य उरूस सुरू होण्या अगोदर पूर्ण करण्यात येणार आहे. उरूस निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या सर्व कार्यक्रमांचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन उरूस उत्सव समिती आणि उरूस नियोजन समितीच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी प्रमुख मान्यवर माजी नगरपंचायत सभापती जफरुद्दीन चिस्ती यांच्यासह हजरत जमालशाह वली रहचे भक्त आणि नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.